नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. सरकारनं जसं सांगितलं होतं की एप्रिल महिन्याचा जो 10वा हप्ता आहे तो येणाऱ्या अक्षय तृतीयाला भेटणार आहे, परंतु तो अक्षय तृतीयाला तर भेटला नसून आता ही योजना जी आहे त्याचा हप्ता येणाऱ्या 1 ते 2 दिवसात भेटणार असल्याची माहिती स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर बघा, त्यांच्या ट्विटरच्या माध्यमातून त्यांनी काय पोस्ट केले ते आपण पाहूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. ही जी प्रक्रिया आहे 2 मे पासून सुरू करण्यात आलेली असून हा जो हप्ता आहे पुढील 2 ते 3 दिवसात आपल्या सर्व अकाउंटमध्ये जमा होणार आहे. आता तुम्ही आधी पाहिलं असेल की सर्व सोशल मीडियामधून ही न्यूज आली होती की हप्ता जो आहे तो अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर येणार आहे. त्याचबरोबर आपण अक्षय तृतीया दिवशीसुद्धा पाहिलं असेल की बऱ्याच महिलांचा सरकारनं विश्वासघात केला, अशा सर्व टीका सर्व स्तरातून येत होत्या. परंतु आता सरकारने पुढे सांगितलेलं आहे की 2 ते 3 दिवसात हा जो हप्ता आहे, लाभ आहे, पात्र लाभार्थी बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सरकारचा संकल्प अधिक दृढ केला जात आहे, अशी माहिती सुद्धा आता इथं आपल्याला ह्या ट्विटरच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. बघा, इथंच पोस्टरमध्ये सुद्धा सांगितलं, एप्रिल महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्याची प्रक्रिया 2 मे पासून चालू झालेली असून पुढील 2 ते 3 दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये हा हप्ता जमा होणार आहे, अशी माहिती इथं आपल्याला देण्यात आलेली आहे. तर कोणीही आपण ह्या योजनेविषयी विरोधकांनी जो आवाज उठवला आहे त्याच्याकडे लक्ष न देता लवकरात लवकर आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा करण्यात येणार आहे, अशी शासनाने ग्वाही दिलेली असून आशा करतो की सर्व पात्र महिलांना हा जो हप्ता आहे तो लवकरात लवकर मिळेल. तर आपण गोंधळून न जाता 2 ते 3 दिवस वाट बघायचा आहे, आपला जो हप्ता आहे तो आपल्या अकाउंटमध्ये लवकरात लवकर जमा होणार आहे, अशी माहिती आता आपल्याला फिक्स सरकारकडून मिळालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जर ह्या हप्त्यासंदर्भात किंवा योजनेसंदर्भात काही प्रश्न शंका असेल तर जरूर आम्हाला कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.